निफाडला महाविकास आघाडीची सभा आहे. मी नाशिकला आलोय चांदवडच्या सभेसाठी. राहुल गांधी उद्या चांदवडला येत आहे. शिवसेनेकडून त्यांचं जोरदार स्वागत व्हावं. ही सावरकरांची भूमी आहे. शालिमार येथील शिवसेनेचे कार्यालय आहे, तिथे स्वागत होईल. त्यांच्या यात्रेत शिवसेनेचे लोक सहभागी होतील. आम्ही यजमान आहोत, त्यांचे यथोचित सन्मान होईल. त्यांनी देशाचा इतिहास समजून घेतला पाहिजे. एकमेकांवर टीका केली जाते, पण देश संकटात असतो तेव्हा मतभेद सोडून एकत्र आले पाहिजे. एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर साली सगळे एकत्र का आले होते? तेव्हा संविधान देश संकटात आला होता असे होते. त्यामुळे आत्ताही परिस्थिती तशीच आहे. राहुल गांधी यांच्या शिवतीर्थ येथील सभेला उद्धव ठाकरे उपस्थित राहतील का यांच्याकडे लक्ष आहे. मनसेचे मुंबईवर संकट येतंय, त्यांना बघून घेण्याची भाषा करावी. गुजरात लॉबीकडून फालतू विषय काढू नका. सावरकर आमचे पंचप्राण आहेत. आम्ही भावना व्यक्त केल्या. मराठी माणसाचा अवमान होऊ नये. मराठी माणसाला अवमान करण्याची सवय नाही. यामध्ये बालिश काय? तुम्ही अपमान सहन करता हेच आम्ही बोललो. भाजपने मुख्यमंत्री घराण्यातील तिकीट कापले. दोनशे पन्नास खासदार आहेत, ते परत निवडून येणार नाहीत. चारशे पारचा नारा दोनशे पारलाच अडकलाय. ते रोज बारा तास वाया घालताय. अशोक चव्हाण यांना नांदेडच्या जागेसाठी राज्यसभा दिलीय. त्यांचा गट काय करतो आम्हाला घेणेदेणे नाही. आमचा उमेदवार निवडून येईल. शिवसेना आहे, सक्षम आहे. वृत्ती सक्षम नसते. मोदी आधी सक्षम होते, अमित शहा तर राज्यमंत्री होते. आम्ही कोणतेही नाव जाहीर केलेले नाही. या क्षणी तीन ते चार उमेदवार फिरत आहेत. मला माहीत नाही. चर्चा नाही हे कोण सांगत आहे? मुलुंडचा नागडा सांगत होते जेलमध्ये टाकणार. वायकर गेले, अजून दोन केले जाणार आहेत. त्यांनी सांगावं. संजय राऊत यांच्यासह कोण जाणार हे सांगावे. आमच्या भूमिकेला मोदी आणि शहा सोडले तर सगळे सहमत नाहीत. निवडणूक बॅलेट पेपरवर घ्या. आम्ही यापूर्वीही मागणी केली. बॅलेट पेपरवर निवडणूक घेऊन दाखवा आणि ग्रामपंचायतमध्ये निवडून येऊन दाखवा.
नाशिकला त्यांचं स्वागत शिवसेनेकडून जोरदार पद्धतीनं व्हावं. नाशिक हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. नाशिक ही वीर सावरकरांची भूमी आहे, हा ऐतिहासिक भूमी आहे. त्याच्यामुळे नाशिकला शालीमार चौक ना हो आमचं कार्यालय आहे, तिकडे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे आणि हजारो शिवसैनिक तिथे उपस्थित राहतील आणि राहुलजींचं स्वागत करतील, असा साधारण कार्यक्रम ठरलेला आहे. त्यांच्या यात्रेत सुद्धा ते सहभागी होतील, कारण नाशिकमध्ये आल्यावरती आम्ही यजमान आहोत, we are host, आणि त्यांचं यथोचित स्वागत होईल नाशिक. ती तयारी सुरू आहे. असं जे म्हणतात त्यांनी या देशाचा इतिहास समजून घेतला पाहिजे. या देशात लोकशाही आहे, या देशात लोकशाही आहे, एकमेकावर आपण टीका करत असतो, पण जेव्हा देश संकटात असतो, संविधान लोकशाही संकटात असते, तेव्हा मतभेद विसरून आपण एकत्र यावं लागतं. जे आमच्यावर टीका करतात त्या भारतीय जनता पक्षाच्या लोकांना मी सांगू इच्छितो की एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली आपण सगळे एकत्र का आला होतात, मतभिन्नता असून सुद्धा, आणि जनता पक्षात का सामील झाला होतात? कारण तेव्हाही असं वाटलं की लोकशाही, संविधान आणि देश संकटात आहे आणि आताही तीच परिस्थिती आहे. त्याच्यामुळे माननीय उद्धव ठाकरेजी शिवसेना पक्षप्रमुख हे सतरा तारखेच्या शिवाजी पार्कवरच्या मेळाव्याला उपस्थित राहतील आणि त्या मेळाव्याची परवानगी सरकारने दिलेली आहे.
हो
महाविकास आघाडी म्हणून ती सभा आहे,
हो.
त्याच्यामुळे कोणाच्या पोटात दुखण्याचं कारण नाही. आणि
राऊत साहेब राऊत साहेब प्रवीण दरेकर म्हण.
ही भीती आहे निवडून येण्याची. भाजपमधले किमान अडीचशे खासदार असे आहेत या क्षणी जे परत निवडून येणार नाही. चारशे पारचा जो नारा आहे तो कदाचित दोनशे पारपर्यंत थांबू शकेल असे चित्र आहे. त्याच्यामुळे एका एका जागेसाठी भारतीय जनता पक्ष रोज रात्रीचे बारा तास वाया घालवत आहे. रोज बारा तास रात्री एका एका जागेवर चर्चा करतात. अशोक चव्हाण यांना फक्त नांदेडच्या एका जागेसाठी राज्यसभा दिली. जी जागा भारतीय जनता पक्षाकडे आहेच ती जागा टिकावी म्हणून जर भारतीय जनता पक्ष एका नेत्याला राज्यसभा देत असेल काँग्रेस पक्षातल्या, याचा अर्थ त्यांच्या मनामध्ये किती भीती आहे तुम्ही लक्षात घ्या. आम्ही बघा त्यांच्या त्यांचा हा काँग्रेस पक्षाचा कार्यक्रम आहे, तो त्यांनी ठरवला आहे.
आपण काही त्यांना आग्रह करणार आहात?
भारत जोडो न्याय यात्रा ही देशभरात त्यांनी चालवली. अनेक ठिकाणी आम्ही त्यांच्या यात्रेत सहभागी झालेलो आहोत. काश्मीर, पठाणकोट, ते आता महाराष्ट्रात येत आहे. त्यांच्या यात्रेचं स्वागत करणं हे आमचं काम
तर पण मागच्या यात्रेमध्ये ज्यावेळेस त्यांनी महाराष्ट्रामध्ये प्रवेश
आहे. आमच्या भूमिकेशी अख्खा देश सहमत आहे, मोदी आणि शाह सोडले तर. कधी काळी भारतीय जनता पक्ष सुद्धा याच भूमिकेशी सहमत होता. निवडणुका बॅलेट पेपरवर घ्याव्यात म्हणून सुप्रीम कोर्टात जाणारा भारतीय जनता पक्ष होता. आज त्यांनी पलटी मारली असेल आणि आमची कायम भूमिका आहे की निवडणुका बॅलेट पेपरवर घ्या आणि ग्रामपंचायती ग्रामपंचायतची निवडणूक जिंकून दाखवा. सक्षम उमेदवार म्हणजे काय असतं?
निवडून येण्याची क्षमता
मागच्या दोन वेळा जे जिंकले ते का सक्षम होते का?
निवडून आलेत ना साहेब ते.
शिवसेना आहे, निवडून येणार, पक्ष सक्षम आहे, व्यक्ती सक्षम नसते.
पण आपल्याकडनं उमेदवार कोण असतो?
नरेंद्र मोदी प्रधानमंत्री झाले तेव्हा ते सक्षम होते का?
अमित शहा दिल्लीत आले तेव्हा त्यांना काय अनुभव होता? राज्यमंत्री होते गुजरातमध्ये. पक्ष महत्वाचा आहे.
नाही, पण मग अ, विजय करंजकर हे संभाव्य उमेदवार असेल अशी चर्चा होती, परंतु हो.
कोणतंही नाव जाहीर केलं नाही. पक्ष काम करतो उमेदवारासाठी.
हो
पण ते उमेदवार म्हणून फिरताय ना,
फिरू द्या ना, दहा उमेदवार फिरतायत इकडे, माहिती आहे का तुम्हाला?
ते आम्हाला एकच माहिती आहे सर.
या क्षणी नाशिकमध्ये किंवा अनेक भागात किमान तीन ते चार उमेदवार हे फिरतायत. योग्य वेळी त्यांचं नाव आम्ही जाहीर करू.
सर खा
पण त्यामुळे बंड.
चर्चा नाही असं कोण सांगतंय? चर्चा नाही कोण सांगतंय? रवींद्र वायकर हे गेले, ते का गेले सगळ्यांना माहिती आहे.
हो हो
कालपर्यंत त्यांना तुरुंगात टाकण्याची भाषा तो मुलुंडचा नागडा पोपटलाल करत होता.
हो
गेलेच तुरुंगात, आता गेलेच. पण ते आज भाजप कुठे शिंदे गटात गेले, म्हणजे भाजपमध्येच गेले. तेव्हापासून त्याचं तोंड बंद आहे.
हम्म.
अजून जे दोन जाणार असतील, <clears throat> दोन कशाला, त्यांनी सांगायला पाहिजे जे आहेत उरलेले उद्धव ठाकरे यांच्यासह संजय राऊतांसह हे सगळेच येणार आहेत म्हणून सांगावं त्यांनी.
हम्म.
तेवढंच बाकी राहील. ज्यांना मगाशी राहुल गांधी काय बोलतील याची चिंता होती, त्यांनी मुंबई महानगरपालिकेचे टेंडर अचानक गुजराती भाषेत का निघू लागले त्याच्यावर चिंता व्यक्त केली पाहिजे, जे आम्ही करतो आहोत. त्याच्यावर आम्ही आंदोलन करणार आहोत, नक्कीच आम्ही करू.
सर, उद्धव साहेबांनी अ, काही दिवसापूर्वी सभेमधनं नितीन गडकरी यांनी महाविकास आघाडीमधनं यावं, त्यांना उमेदवारी दिली जाईल.
काय त्यांच्याकडे लक्ष देत आहे? राहुल गांधी सावरकरांच्या भूमीत येत आहेत उद्या आणि त्यांचं स्वागत होत आहे. खरं म्हणजे मनसेनं किंवा तुम्ही ज्या पक्षाचं नाव घेतलं, मुंबईवर जे संकट येत आहे गुजरात लॉबीकडून, त्यांना बघून घेण्याची भाषा बोललं पाहिजे. मुंबई गिळली जाते, मराठी माणसावरती रोज अन्याय होतोय, शिवसेना लढते आहे, तो विषय गंभीर आहे. आणि कसले फालतू विषय काढत बसला. वीर सावरकर हे आमचा पंचप्राण आहेत आणि ते राहतील.
मुंबई महापालिकेचे टेंडर गुजराती भाषेतून.
ज्यांना मगाशी राहुल गांधी काय बोलतील याची चिंता होती, त्यांनी मुंबई महानगरपालिकेचे टेंडर अचानक गुजराती भाषेत का निघू लागले त्याच्यावर चिंता व्यक्त केली पाहिजे, जे आम्ही करतो आहोत. त्याच्यावर आम्ही आंदोलन करणार आहोत, नक्कीच आम्ही करू.
सर, उद्धव साहेबांनी अ, काही दिवसापूर्वी सभेमधनं नितीन गडकरी यांनी महाविकास आघाडीमधनं यावं, त्यांना उमेदवारी दिली जाईल. साहेबांनी एका वृत्तसंस्थेला प्रतिक्रिया दिली की हे वक्तव्य बालिश आणि हास्यास्पद आहे.
ठीक आहे, आम्ही आमच्या भावना व्यक्त केल्या. मराठी माणसाचा, दिल्लीतल्या मराठी माणसाचा अवमान होऊ नये आणि तो आम्हाला सहन झाला नाही
हम्म. हो
आणि मराठी माणसाला असा अवमान सहन करण्याची सवय नाही, हां, त्याच्यामुळे वक्तव्य आम्ही केलं.
हो
त्यात चुकीचं काय, यात बालिशपणा काय?
स्वतः गडकरी साहेब म्हणतायत.
खरं म्हणजे तुम्ही अपमान सहन करताय वारंवार,
हम्म, हम्म, हम्म. हो हो.
हे आम्हाला दुःख आहे. त्यानंतर काय झालं? सावरकर हा विषय आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, काँग्रेससाठी सुद्धा आहे. आणि मला असं वाटतं की त्या विषयावरती राहुल गांधींनी नंतर आपलं मत व्यक्त केलेलं नाही. असं काही बघा, त्यांचा गट काय करतो त्याच्याशी आम्हाला काय पडलं आहे. आमची लढाई भारतीय जनता पक्षाबरोबर आहे. हे गट तट वगैरे कोण लढत आहे त्याच्याकडे लक्ष द्यायची गरज नाही. नाशिकमध्ये शिवसेनेचा खासदार जिंकेल आणि मोठ्या फरकानं, मताधिक्यानं जिंकेल याची आम्हाला खात्री आहे.
साहेब, पण सक्षम उमेदवार नाही आपल्याकडे.
सप्रेम मराठीसाठी प्रतिनिधी प्रेम जाधव, नाशिक.